परमार्थामध्ये मनुष्याची निष्ठा असणं महत्त्वाचं आहे. थोडक्यात इथला विचार हा आहे की दुसऱ्यांदा जेव्हा कर्म निरता हा असं सांगतात, कर्म करतानाही ते त्याच्यामध्ये रममाण होऊनच केलं पाहिजे. लोक कर्म करतात आणि फल मिळालं नाही की आत्महत्या करतात. याचा अर्थ ते कर्म त्यांनी आवडीनं केलेले आहे का त्या ठिकाणी ते कर्म विधीनं केलेले आहे, विधीनं केलेले. जसं आताच्या काळात काही लोक विद्यार्थी म्हणतात की आम्हाला मोठी एखादी पदवी मिळवायची आणि ती पदवी मिळत नाही आणि आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. याचा अर्थ त्यांनी ती केलेली जे अभ्यास आहे तो आवडीनं केला की केवळ ध्येय प्रेरित भ्रमाने ते ध्येय मानलं आणि प्रेरित झाला, परंतु त्याला त्याचं तत्त्व कळलं नाही. आणि त्यामुळं विधीचा परमार्थ हा मनुष्याला आनंद देत नाही, तर खरा आवडीचा परमार्थ किंवा परमार्थ साधना ही आनंद देते. आणि म्हणून कर्माचं एक तत्त्व मनुष्याने लक्षात ठेवलं पाहिजे की मी जे कर्म करतो ते मला कधीही ओझ्यासारखं वाटू नये. ओझ्यासारखं न वाटता ते कर्म करताना आपल्या ठिकाणी निरतता म्हणजे निःशेष परिपूर्ण रीतीने त्याच्यात रममाण झालं पाहिजे. आणि माणसं का म्हणून इतके मनोरुग्ण होतात, झोप उडून जाते, व्यसनं लागतात, याचं कारण काय आहे? ते केले म्हणजे आम्हाला कामाचं टेन्शन असतं, कामाचा जो काय बोजा असतो, त्याचा तणाव असतो. याचा अर्थ कर्माचं जे वर्म आहे तेच त्याला कळलं नाही. कर्माचं वर्म काय आहे की त्या ठिकाणी कर्तृत्व फलास्वादाची इच्छाच करायची नाही आणि कर्तृत्वाचा अभिमानच धरायचा नाही. ते त्या जपानी लोक नुसतं देशावरचं प्रेम आहे, तर देशावरच्या प्रेमासाठी त्यांची ड्युटी संपली तर बिना पैशाची ते अजून 8 तास द्या काम म्हणतात. तिथं काही परिणाम व्हायला लागले प्रकृती म्हणजे प्रकृती काही शरीराचे, म्हणून त्या लोकांनी ते बंद केलं, बाबा जास्त ड्युटी तुम्ही म्हटले तरी देता येणार नाही. पण नुसत्या देशप्रेमाचे लोकंसुद्धा ते कर्म रस घेऊन करायला लागले का आपल्याला देश पुढे न्यायचा. आपण तर ईश्वर भक्त आहोत, आपण तर ब्रह्मभक्त आहोत की ज्याच्यामध्ये एकमेव अद्वितीय असणारं जे परमतत्व आहे ते प्राप्त झालं की बीज बाजूनी केलेलं आहे आम्हा जन्म मरण नाही, एवढं मोठं फल. आणि तेही त्याला काय म्हणतो आपण स्वतः प्रामाण्य असणारं जे वेद, त्या वेदाने आपल्याला ही गोष्ट सांगितलेली आहे. आणि त्याच्यावर निष्ठा ठेवूनही आपण म्हणतो की मानसिक हे.